शपथपत्र घेऊन हजारो लाडक्या बहिणींचा जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा. एक महिन्यात लाभ सुरळीत न केल्यास रस्त्यावर उतरू, असा इशारा लाडक्या बहिणींनी दिला आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत KYC प्रक्रिया पूर्ण करूनही बुलढाणा जिल्ह्यातील जवळपास 30,000 महिलांचा लाभ विविध तांत्रिक आणि प्रशासकीय अडचणीमुळे थांबलेला आहे. यामुळे लाभार्थी महिलांमध्ये मोठा संभ्रम आणि नाराजीचं वातावरण निर्माण झालं आहे. या पार्श्वभूमीवर खामगाव शहर आणि तालुक्यातील हजारो महिलांनी OBC महासंघाचे नेते गणेश चौकशे यांच्या नेतृत्वाखाली शपथपत्र आणि तक्रार अर्ज घेऊन जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक दिली. संतप्त महिलांनी जिल्हाधिकारी तसेच महिला बाल कल्याण अधिकाऱ्यांना निवेदन सादर करत एक महिन्यांच्या आत सर्व अडथळे दूर करून थांबलेला लाभ तात्काळ पूर्ववत सुरू करण्याची मागणी केली आहे. वेळेत लाभ सुरळीत न झाल्यास तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडण्याचा इशाराही यावेळी लाडक्या बहिणीसह OBC महासंघाने दिला आहे.
सुबह खामगांव से बुलढाणे को आए हुए सब पूरे लाड़के बहन है, जितनों के पैसे नहीं आए उतने। नौकरी वाला कोई नहीं है, किसका गाड़ा नहीं है, किसका घोड़ा नहीं है, कोई बर्तन घसने को जाती, कोई मात काम को जाती, सब मजदूर लोग है बेचारे। उनके आदमी भी बेचारे हमाली करते, हाँ, उनके आदमी भी हमाली करते। इसके लिए हमने लाड़के बहना को भाई ने बोला भरो फॉर्म, तो हमने भरे। अब भाई ने एक एक ही बंद कर दिया हमारे पैसे, तो हमने अब क्या करना, आंदोलन कर रहे।
लाडक्या बहिणींना जे 1500 रुपये दरमहा वेतन सुरू केले होते, आज या बुलढाणा जिल्ह्यातील 30,000 लाडक्या बहिणींचे हे दरमहा येणारे वेतन हे यांच्या KYC समोर गव्हर्नमेंट एम्प्लॉईड असा शेरा देऊन बंद करण्यात आलेले आहे. तरी या महिलांच्या कुटुंबामध्ये कोणत्याही प्रकारची नोकरी नाही आहे, यांच्या कुटुंबातील कोणी व्यक्ती शासनाच्या किंवा निमशासकीय नोकरीत नाही आहे. असे असताना यांची KYC हे चुकीच्या पद्धतीने दर्शविले जात असून यांचा जो लाभ बंद केलेला आहे हा त्वरित चालू करावा या मागणीकरता आज बुलढाणा जिल्ह्यातील
हजारोच्या संख्येने लाडक्या बहिणी आल्या होत्या. त्यांनी प्रतिज्ञापत्र भरून दिले. नोव्हेंबर पासून त्यांचे पैसे बंद आहेत. त्यांनी व्यवस्थित KYC केल्यानंतरही त्यांचे पैसे आले नाही. शासनाची चुकी झालेली आहे. प्रत्येक KYCच्या साईटवर प्रत्येक लाडक्या बहिणीच्या समोर सरकारी कर्मचारी असं लिहून येते आणि ही शासनाची चुकी आहे. या चुकीला शासनाने त्वरित दुरुस्त करावं आणि लाडक्या बहिणींना न्याय द्यावा आणि ज्याप्रमाणे ते बोलले होते त्याप्रमाणे त्यांच्या खात्यामध्ये पैसे त्यांनी टाकावे, ही राष्ट्रीय OBC महासंघाची मागणी आहे. जर हे एका महिन्यात पूर्ण झालं नाही तर राष्ट्रीय OBC महासंघ रस्त्यावर उतरून लाडक्या बहिणींना घेऊन फार मोठे आंदोलन करेल. याची जबाबदारी प्रशासनावर, शासनावर राहील.